आम्ही बेस्टचे महाव्यवस्थापक यांची भेट घेऊन मुंबईतील नागरिकांचा विरोध दर्शवला होता. तसेच विधिमंडळाच्या अधिवेशनात तत्कालीन माननीय उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांनी स्मार्ट मीटरला लावण्याची सक्ती करण्यास स्थगिती दिली होती. या संदर्भातील पत्र बेस्ट प्रशासनाने आम्हास दिले होते. परंतु असे असतानाही निवडणुकीनंतर बेस्ट प्रशासनाकडून स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती केली जात आहे. तसेच अदानी आणि बेस्ट उपक्रमांमध्ये विद्युत स्मार्ट मीटर लावण्याबाबत झालेल्या कराराची प्रत शासनाने उपलब्ध करून द्यावी. त्याचप्रमाणे राज्यातील विशेषतः मुंबईतील वीज ग्राहकांकडून अदानीच्या वीज मीटरला होत असलेला विरोध लक्षात घेऊन बेस्टसोबत झालेला करार रद्द करण्यात यावा अशी मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे. अध्यक्ष महोदय, दुसऱ्या एकाच मिनिटामध्ये सांगतो की आम्ही आमदार म्हणून निवडून आल्यानंतर आपण आमचा सन्मान, आमची प्रतिष्ठा म्हणून आम्हाला एक जिल्हा देता ज्याच्यावरती विधानसभा सदस्य असते. अध्यक्ष महोदय, या वेळेला दिलेले जे बॅच आहेत ते एवढे निकृष्ट दर्जाचे आहेत. माझ्या माहितीप्रमाणे 70 ते 80 बॅच तुटलेले आहेत, तुटले गेलेत एका दिवसात आणि परत आलेले आहेत. माझा बॅच देखील तुटला आहे. आणि अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर बाब आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, आपण याची सखोल चौकशी करा आणि कोणी हे बॅच बनवले अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. आणि इतकंच नव्हे अध्यक्ष महोदय, त्याला फिनिशिंग देखील नाही, त्याची काठ एवढी धारदार आहे ती हाताला लागते, एवढे रफ बॅच बनवलेले आहेत. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, कारण आपला अतिशय बारीक लक्ष असते.
ठीक,
आपण बनवलेलं दालन, आपण बनवलेलं विधानसभेचं सभागृह हे अत्यंत देखणं आहे, म्हणून आपली बारीक नजर असते. हे या बॅचच्या संदर्भात कोणी हे बनवले, कोणी हे उपलब्ध करून दिले त्याची चौकशी करा आणि लवकरात लवकर हे बॅच देखील बदलून द्या, कारण ती आमच्या आमदारांची एक प्रतिष्ठा आहे, सन्मान आहे.
जरूर. या संदर्भातली संपूर्ण माहिती घेऊन निश्चितपणे त्यावरती उपाययोजना केली जाईल. श्री संजय पोटनीसजी.
अध्यक्ष महोदय, दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी मुंबईतील कुर्ल्यात रात्री 9च्या सुमारास कुर्ला रेल्वे स्टेशनवरती आंबेडकर नगर येथे भरधाव वेगाने जाणाऱ्या बसवरचा चालकाचा नियंत्रण सुटून बेस्ट बसचा भीषण अपघात झालेला आहे.
नाव नाहीये.
त्यात 7हून अधिक नागरिकांचा मृत्यू झाला असून त्यात 42 जण गंभीर जखमी झालेले आहेत. त्यातच कालसुद्धा एक सायन हॉस्पिटलमध्ये एक मृत्यू झालेला आहे. अशी मृत्यूची संख्या 8 आहे. त्यात काही जणांच्या मेंदूला गंभीर इजा झाली असून तर काही लोकांना कायमस्वरूपी अपंगत्व येण्याची शक्यता आहे. त्याशिवाय बसच्या धडकेने रस्त्यावरच्या 20-22 वाहनांची मोठी नुकसान झालेलं आहे. गेल्या 3 वर्षात बेस्टच्या स्वमालकीच्या व भाडेतत्वावर बसचे सर्वात जास्त 247 अपघात झालेले असून बेस्ट उपक्रमात 2019 पासून भाडेतत्वावर बसच्या संख्येत मोठी वाढ झालेली आहे. बसमध्ये आगीच्या घटना, बस नादुरुस्त, विद्युत बॅटरी पेट घेणे आदी घटना वाढत आहेत.
बस कंत्राटदारामार्फत चालवण्यात येत असल्याबाबत अपघाताच्या घटनांमध्ये भर पडत चाललेली आहे. आज दिनांक 16/12/2024 रोजी या अपघातातील एकाचा मृत्यू झालेला आहे. मृत्यूच्या नातेवाईकांना व जखमींना जी शासनाने मदत जाहीर केलेली आहे ती देखील अद्याप मिळालेली नाही. तसेच महाव्यवस्थापक बेस्ट महापालिका उपायुक्त परिमंडळ 5 तसेच सहाय्यक आयुक्त एल वॉर्ड कुर्ला यांच्याशी संवाद साधला असता उडवाउडवीची उत्तर देऊन एकमेकाकडे बोट दाखवून जबाबदारी झटकत आहेत. या अपघातामुळे सर्व भीतीचे वातावरण पसरलेले असून नागरिकांमध्ये या अपघाताविषयी संभ्रम निर्माण झालेला आहे. सदर अपघाताची सखोल चौकशी होऊन बस चालक यांच्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई व्हावी व अशा प्रकारचे सातत्याने होणारे अपघात टाळण्याकरता ठोस कारवाई होणे गरजेचे असल्याने मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनास विनंती करीत आहे.
ठीक. श्री योगेश सागर.
या सभागृहामध्ये जवळजवळ 3 ते 4 वेळा हा विषय मी मांडला आहे. मुंबई उपनगराचा अध्यक्ष महोदय वाली कोण आहे हा मोठा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये ज्या इमारती भाडेकरूंच्या अशा टेनेंटेड इमारती आहेत त्याचा पुनर्विकास करण्यासाठी अध्यक्ष महोदय म्हाडा ही एजन्सी आहे. उपनगर हे मुंबई शहरामध्ये 1957 साली जोडलं गेलं अध्यक्ष महोदय. 1957च्या अगोदरचे म्हणजे माझा जिथे जन्म झाला ते 1938ची मकान आहे, ती इमारत 1938 सालची आहे, ती भाडोत्री इमारत आहे अध्यक्ष महाराज. अशा शेकडो इमारती, हजारो इमारती मुंबईच्या उपनगरात आहे. डिलॅपिडेटेड कंडिशनमध्ये आल्यानंतर अध्यक्ष महोदय त्याला तोडण्याची महापालिका नोटीस काढते. नोटीस काढल्यानंतर अध्यक्ष महोदय ते बेघर होतात, त्यांचे जागेचे मेजरमेंटचे केवळ पेपर त्यांच्या हातात दिले जातात. मग विकासक अध्यक्ष महोदय येत नाहीत, लँडलॉर्डचे फॅमिली डिस्प्यूट असतात, कोर्टामध्ये केस असतात आणि ते पुनर्विकास कधीच होत नाहीत. अशा माझ्या विभागामध्ये अध्यक्ष महोदय जवळजवळ 11 बिल्डिंग्स आहेत, ज्यांची लोक म्हणजे त्या 11 बिल्डिंगचे 100च्या वर फॅमिली अध्यक्ष महोदय, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त फॅमिली हे आता उघड्यावर पडलेत, रोडवर पडलेत. अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे, सरकारने अध्यक्ष महोदय 2014 साली कायदा केला, या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय सरकारने कायदा केला आणि त्यामध्ये कायद्यामध्ये महानगरपालिकेच्या अधिनियम 499चा अध्यक्ष महोदय सी हे बदलण्यात आला. अध्यक्ष महोदय, पोट कलम 2, 3 आणि 4 हे अध्यक्ष महोदय त्याचा जोडण्यात आली, परंतु 2014 ते 2034च्या अध्यक्ष महोदय मुंबईचा जो डीपी तयार करण्यात आला त्याच्यामध्ये याचा समावेश न केल्याने अध्यक्ष महोदय एकही पुनर्विकास बिल्डिंगचा भाडेकरू बिल्डिंगचा होत नाही आहे. फार गंभीर प्रश्न आहेत माननीय मुख्यमंत्री महोदय.
माननीय मुख्यमंत्री महोदय, हा भाडेकरूंचा प्रश्न जर सुटला नाही तर अध्यक्ष महोदय नाईलाजाने लोकांना रस्त्यावर उतरावं लागेल. आज अध्यक्ष महोदय 2014 ते 24 10 वर्ष झाले कायदा केला, पण DCPR मध्ये त्याचा समावेश नसल्यामुळे अध्यक्ष महोदय हे इमारतीचा पुनर्विकास होत नाही. जशी एजन्सी मुंबई शहरामध्ये म्हाडा दिली आहे तशी तिथे लॉ अँड अर्निंग ऑथॉरिटी जर महापालिका असेल अध्यक्ष महोदय, तिकडची ऑथॉरिटी महापालिका प्लॅनिंग ऑथॉरिटी आहे, तर सरकारने म्हाडा किंवा महानगरपालिकेच्या माध्यमातून अशा इमारतीचा पुनर्विकास केला पाहिजे. त्यासाठीचा अध्यक्ष महोदय जे लागणारा खर्च आहे ते भाडोत्री सुद्धा भरायला तयार होतील. आणि म्हणून अध्यक्ष महोदय सरकारने या संदर्भामध्ये तातडीने माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतःच्या दालनामध्ये मी पत्र 3 वेळा दिले अध्यक्ष महोदय, बैठक लावली, त्याच्यामध्ये सचिव गृहनिर्माण, सचिव नगरविकास आणि महापालिका आयुक्त आणि माननीय मुख्यमंत्री महोदय अशी बैठक लावली तर याचा मार्ग निघेल. माझी विनंती आहे सरकारला याच्यावरती लक्ष द्यावे. धन्यवाद.
ठीक
अध्यक्ष महोदय.
नाही, पहिली औचित्य होऊ दे. कोण राहिलं आता? एक मिनिट. श्री देवेंद्र कोठे,
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सोलापूर शहराला उजनी ते सोलापूर असे दुहेरी पाईपलाईनचं काम अनेक वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. यामुळे उजनी धरण सोलापूर जिल्ह्यात असून सुद्धा सोलापूर शहराला आठवड्यातून एकदा पाणी पुरवठा होत आहे. यासाठी महापालिका प्रशासन कुठेतरी कमी पडताना दिसत आहे. 110 किलोमीटरपैकी 106 किलोमीटरचं काम पूर्ण झालेलं आहे. केवळ 4 किलोमीटरचं काम प्रलंबित असताना देखील हे काम पूर्णत्वास होत नाहीये. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाच्या वतीने शहराला आज आठवड्यातनं एकदा पाणी दिलं जातं. मागील अनेक वर्षापासून दुहेरी पाईपलाईन पूर्ण झाल्यानंतरनं रोज किंवा एक दिवस आड पाणी होईल असं महापालिका प्रशासन सांगत असताना आज त्या जलशुद्धीकरणाची केंद्राची जागाच महापालिकेने अद्याप ताब्यात घेतलेली नाही. अनेक ठिकाणी नॅशनल हायवेमुळे जागा ताब्यात घेतली नाही. अशा अनेक अडचणीमुळे हे काम प्रलंबित राहत असल्याचं महापालिका प्रशासन सांगत आहे. मी सरकारच्या द्वारे महापालिकेला सूचना देऊन हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन सोलापूर शहराला नियमित पाणी पुरवठा होण्यासाठी सूचना व्हावेत अशी या औचित्याच्या मुद्द्याच्या द्वारे विनंती करतो.
बोला बोला.
मी आपल्या माध्यमातून सरकारचं लक्ष वेधू इच्छितो. धाराशिव जिल्ह्यात अध्यक्ष महोदय, मागच्या 2 महिन्यापासून बिबट्याचा मुक्त वावर होतोय. शेतकऱ्यामध्ये, नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लोकांना बिबट्या दिसतो, शेतकऱ्यांना दिसतो, काही शेतकऱ्यावर हल्लाही केला, काही पशुधनाचं नुकसानही केलं, परंतु अद्यापर्यंत वन विभाग या बिबट्यांना जेरबंद करण्यात यशस्वी ठरलं नाही. अध्यक्ष महोदय, माझी विनंती एवढीच आहे शासनाला की नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण घालवत असले हे बिबटे जे 2-3 बिबटे धाराशिव जिल्ह्यात मागच्या 2 महिन्यापासून मुक्त वावर करतायत, त्याचा जेरबंद लवकरात लवकर करण्यात यावा. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
श्री किसन वानखेडे
मी उमरखेड विधानसभा मतदारसंघातून येतो. उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये पेनगंगा नदी आहे, त्याच्या वरच्या बाजूला इसापूर धरण आहे. परंतु धरण असल्यामुळे भविष्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये नदीला पाणी नसते, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होते. त्याचबरोबर पशूंना सुद्धा पाणी प्यायला मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये कॅनलला व्यवस्थित पाणी सोडण्याचं नियोजन व्हावं व नदीपात्रात पशुसाठी आणि शेतकऱ्यासाठी पाणी असावं, अशी माझी ह्या ठिकाणी सभागृहाला व आपल्याला विनंती आहे.
बोला.
अध्यक्ष महोदय, हा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. राज्यातील शेतकऱ्यांना शेतीला पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक असलेले विद्युत पाणी पंप कनेक्शन अर्ज महावितरण कंपनीने ऑनलाईन अथवा ऑफलाईन उपलब्ध करून देणे आवश्यक असताना संबंधित कर्मचारी शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप कनेक्शन घेण्याची सक्ती करीत आहेत. सौर ऊर्जा पंप ही काळाची गरज जरी असली तरी शेती पाणी पुरवठा करणाऱ्या विद्युत पंपाच्या बाबतीत या पर्यायाची यशस्वीरित्या अद्यापही कसोटीवर खरी उतरली नसल्याने शेतकऱ्यांना महावितरण प्रचलित विद्युत पाणी पंप कनेक्शन उपलब्ध करून देणे गरजेचे न्याय आणि त्यांचा अधिकार असल्याने नवीन विद्युत कनेक्शनसाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारून तसेच कोटेशन देऊन प्राधान्य क्रमाने वीज पंप बसवण्यासाठी विद्युत कनेक्शन उपलब्ध करून देणे महाराष्ट्र शासनाने संबंधित विभागाला तात्काळ आदेशित करण्यात यावे, हे मी औचित्याच्या मुद्द्याद्वारे मांडत आहे. धन्यवाद.
चला शेवटचं घ्या. संजय केळकरजी.
अध्यक्ष महोदय, ठाणे शहरामध्ये विशेष करून घोडबंदर भागामध्ये पाण्याचा प्रश्न नेहमीच भेडसावत असतो. त्या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा करायची पाळी येते आणि लाखो रुपये तिथल्या निरनिराळ्या सोसायट्यांना मोजावे लागतात. अध्यक्ष महोदय, महापालिकेने मुंबई महापालिकेकडे विनंती केलेली आहे, पत्र दिलेलं आहे की 25 MLD पाणी आम्हाला जर आपल्याकडनं मिळालं, परंतु सुरुवातीला निदान 50चं जरी केलेलं असलं तरी देखील 25 MLD जरी आत्ता सुरुवातीला मिळालं तरी हा जो टँकरने पाणी पुरवठा करायला लागतोय तो थांबू शकतो. आणि त्याच्यामुळे आपल्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो, कारण ठाण्याला लोकसंख्या एकीकडे वाढते, उंच उंच इमारती त्या ठिकाणी होत आहेत, 50-50 माळ्याच्या इमारती, एक नाही दोन नाही 50 इमारती होत आहेत.
पाणी कुठून त्यांना देणार? आणि त्यामुळे हा पाण्याचा प्रश्न तातडीने सोडवण्याकरता आपल्या माध्यमातून मुंबई महापालिकेला जी पत्र दिलेलं आहे, माझ्या माध्यमातून देखील मुंबई महापालिकेला मी पत्र दिलेलं आहे, तर त्या पत्राच्या माध्यमातून त्या ठिकाणी ताबडतोब किमान 25 MLD, 50 तर दिलेलं असलं तरी देखील किमान 25 MLD पाणी जे आहे ते त्वरित देण्याची विनंती जी आहे ती आपल्या माध्यमातून मी करत आहे.
ठीक आहे, आता औचित्यासाठी ऐकून घ्या, बसा. आपण प्रत्येक दिवशी एक तास औचित्य घेणार आहोत. आज आपण 11:10ला सुरू केलं, 12:10 पर्यंत होतं, आता 12 वाजून 13 मिनिटं झाली आहेत. त्यामुळे उरलेल्या औचित्याचे मुद्दे उद्या घेतले जातील. चला पुढे, कल लीजिए,
विधेयक क्रमांक 30, महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024.
बसा, देतो, होऊ दे, बिल होऊ दे.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 30 महाराष्ट्र वस्तू व सेवा कर सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले.
सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024.
माननीय अध्यक्ष महोदय, सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे का? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2024चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 मांडतो.
सन 2024 चे विधानसभा विधेयक क्रमांक 31 महाराष्ट्र मुद्रांक सुधारणा विधेयक 2024 मांडण्यात आले.
सभागृहाच्या कामकाजात सहभाग घेतेवेळी सन्मान्य सदस्यांनी पाळावयाच्या संसदीय सभ्याचार आणि शिष्टाचार आचारसंहिता याबाबत संसदीय सभ्याचार आणि शिष्टाचार आचारसंहिता या विषयाची पुस्तिका सर्व सन्मान्य सदस्यांना त्यांच्यासाठी राखून ठेवण्यात आलेल्या टपालखानाद्वारे वितरित करण्यात आली आहे. तसेच सदर पुस्तिका विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. सर्व सदस्यांनी ही पुस्तिका नीट वाचून घ्यावी.
राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा पहिला दिवस.
अध्यक्षांनी पण घाबरू नका. चला,
पराग अळवणीजी.
काय ते एवढं सगळं तुम्ही आता मी बोलतो. सचिव आता ठीक आहे. मान्य राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावावरील चर्चा आज मंगळवार दिनांक 17 डिसेंबर 2024 व बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. सदर दोन्ही दिवसांचे कामकाज लक्षात घेता सर्वसाधारणपणे पहिल्या दिवशी 3 तास व दुसऱ्या दिवशी 4 तास याप्रमाणे अंदाजे एकूण 7 तास चर्चेकरिता उपलब्ध आहेत. मान्य मुख्यमंत्री महोदयांच्या उत्तरासह सत्तारूढ पक्षाला निम्मा वेळ, विरोधी पक्षाला निम्मा वेळ देण्यात येईल. प्रस्तावकांच्या भाषणासाठी 15 मिनिटे देण्यात येतील व प्रस्तावाला पाठिंबा देणाऱ्या अनुमोदकांना प्रत्येकी 10 मिनिटं देण्यात येतील. ज्या सन्मान्य सदस्यांना चर्चेत भाग घ्यायचा आहे त्यांनी आपली नावे आपल्या पक्षाच्या प्रतोदामार्फत माझ्याकडे 10 मिनिटात पाठवावीत. नावे प्राप्त झाल्यानंतर भाषणावर केवळ भाषणावर वेळेचे बंधन घालावे काय याचा विचार करता येईल. या आभार प्रदर्शनाच्या प्रस्तावास सदस्यांकडून काही सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत. सुधारणांची एकत्रित यादी माननीय सदस्यांना वितरित करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट पराग अळवणी विधानसभा सदस्य यांनी चर्चेला सुरुवात करावी. चला परागजी,
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी च्या अभिभाषणाच्या निमित्ताने सर्वप्रथम माननीय राज्यपाल महोदयांचं मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो.
उद्या सकाळी तुम्ही 10:45 या, चालू करतो.
अध्यक्ष महोदय,
खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय,
अहो खाली बसा, बोलू बोलला नाहीत, खाली बसा.
माननीय
अहो तुम्ही एक चालू केल्यावर सगळा सभागृह चालू होणार, खाली बसा. परागजी बोला आपण.
अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर या चर्चेमध्ये सर्वप्रथम राज्यपाल महोदयांचे मी आभार मानतो.
ठीक आहे, चर्चेनंतर देतो, बसा. चर्चेनंतर देतो.
आणि अध्यक्ष महोदय, या नवीन विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर राज्यपाल महोदयांनी सर्वप्रथम सर्व सदस्यांचे निवडून आल्याबद्दल अभिनंदन केले आहे.
बेल कुठे गेली? कोण आहे तालिका?
मी आपल्या सर्वांच्या वतीने माननीय राज्यपाल महोदयांचे आभार मानतो. आणि सुरुवातीलाच माननीय राज्यपाल महोदयांनी नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, नवनिर्वाचित उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांचेही अभिनंदन केले आहे. मी सुद्धा या सर्वांचे अभिनंदन करतो. नवनिर्वाचित मंत्री महोदयांचेही या ठिकाणी अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, एक जबरदस्त असं मताधिक्य घेऊन हे नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आणि या माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामधील सर्व मुद्दे आपण पाहिले आणि कशा पद्धतीने राज्य सरकारने महाराष्ट्र राज्याच्या प्रगतीसाठी विविध योजना, विविध निर्णय घेतले आहेत, त्याचा उहापोह या अभिभाषणामध्ये झाला आहे. आणि एका अर्थाने नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने सुद्धा या सर्व मुद्द्यांवर पाठिंबा दर्शवत हे प्रचंड मताधिक्य महायुतीच्या सरकारला दिलेलं आहे.
कोण आहे तालिकेवर?
अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राच्या जनतेने मागच्या 10 वर्षामध्ये 2 सरकारं पाहिली, 7.5 वर्ष महायुतीचं सरकार पाहिलं, ज्यात पहिली 5 वर्ष माननीय देवेंद्रजींचं सरकार मुख्यमंत्री म्हणून होते आणि त्यानंतर अर्थातच ज्याला मॅन्डेट नव्हतं परंतु जबरदस्तीचं असं एक सरकार हे सुद्धा महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उठावानंतर पुन्हा एकदा महायुतीचं सरकार महाराष्ट्राच्या जनतेने पाहिलं. आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये दोनच पर्याय जनतेसमोर होते, एक प्रगती सरकार आणायचं की प्रत्येक प्रगतीच्या आड येत स्थगिती देणारं सरकार आणायचं. हा अतिशय
3 1 3.
सुस्पष्ट पर्याय लोकांच्या समोर होता आणि लोकांनी तो अतिशय सुस्पष्टपणे हा प्रगतीच्या बाजूने मतदान केलेलं आपल्याला दिसतं. अध्यक्ष महोदय, अनेक प्रगतीच्या योजना अनेक प्रकारांनी या ठिकाणी जनतेला न्याय देण्याचं काम मागील कालखंडामध्ये सरकारने केलं आणि त्याचाच उहापोह माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आपल्याला दिसतो.
अध्यक्ष महोदय, या सर्वाची चर्चा करत असताना सर्वप्रथम एक अत्यंत महत्त्वाचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांनी केला, तिथून मी सुरुवात करतो. आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी आभार यासाठी मानतो की जी एक मागणी वर्षानुवर्ष महाराष्ट्राच्या जनतेची होती की मराठी भाषेला अभिजात दर्जा हा प्राप्त व्हावा आणि ती मागणी मान्य करण्याचं काम केंद्र सरकारने केलं, त्याच्याबद्दल माननीय राज्यपाल महोदयांनी सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे आणि मी सुद्धा माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानतो. अध्यक्ष महोदय, या अभिजात दर्जा प्राप्त झाल्यानंतर अनेक दालनं मराठी भाषेसाठी खुली होणार आहेत. 450 पेक्षा अधिक विद्यापीठांमध्ये मराठी भाषेचा अभ्यास करण्यासाठी विविध प्रकारची विशेष केंद्र उघडली जातील, अधिक निधी मिळेल. परंतु आजही अभिजात दर्जा म्हणजे काय आणि त्याच्यातून निर्माण होणारे आणखीन कुठली दालनं आपल्याला उपलब्ध होणार आहेत याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता आहे. आणि एक अपेक्षा व्यक्त करतो आपल्या सरकारकडून की या मराठी भाषेला जो अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे त्या संदर्भातली एक जनजागृती मोहीम ही गावागावापर्यंत कशा पद्धतीने ह्या पुढील काळामध्ये मराठी भाषेसाठी एक नवीन दालनं उघडली जाणार आहेत, त्याचा लाभ जनतेने कसा घ्यावा त्याबद्दल एक जनजागृती मोहीम सरकारने करावी. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी देशाच्या GDP पैकी 14% GDP हा एकटा शेअर, 14% शेअर हा एकट्या महाराष्ट्र राज्याचा राहिलेला आहे आणि त्यामुळे राज्यामध्ये उद्योग वाढीसाठी, उद्योग निर्मितीसाठी ज्या सरकारने वेगवेगळ्या योजना राबवल्या, जे निर्णय घेतले, त्याचा एक आपल्याला आपल्या नजरेस येतं की त्याच्यामुळेच उद्योग निर्मिती कशा पद्धतीने होते आहे त्याचा सुद्धा उल्लेख माननीय राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये आपल्याला मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये एक असं सरकार आपण पाहिलं की ज्या सरकारच्या काळामध्ये लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन खराब झाली आणि त्याचाच फटका मला असं वाटतं की विरोधकांना सुद्धा या निवडणुकीमध्ये बसला. आणि एका बाजूनी उद्योग निर्मितीसाठी पोषक वातावरणाची आवश्यकता असताना त्याच्या विरोधामध्ये काम करायचं, उद्योग वाढीसाठी पोषक वातावरण निर्माण होणार नाही अशा पद्धतीचे त्या काळात सरकारने निर्णय घेतले. त्या काळामध्ये अनेक भ्रष्टाचाराची प्रकरणं आपण पाहिली आणि या सगळ्यामुळेच उद्योग वाढीला कशा पद्धतीने अडचण निर्माण होते हे आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. परंतु या ठिकाणी उल्लेख करावा लागेल की माननीय देवेंद्रजींच्या 2014 ते 19च्या कार्यकाळातलं विशेष करून Ease of doing बिझनेससाठी उचललेली पावलं असतील किंवा मागील 2.5 वर्षामध्ये सुद्धा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारने ज्या उद्योग वाढीसाठी, उद्योग निर्मितीसाठी महाराष्ट्रामध्ये अधिकाधिक उद्योग.